आठवड्याच्या सगळ्या भाज्या मी निवडून त्या मी फ्रीजमध्ये ठेवते. त्यातली मी आज मेथीची भाजी घेतली आहे. ही मेथी आपल्याला स्वच्छ धुवून एका बाजूला पाणी निथळण्यासाठी ठेवायची आहे, चांगली कोरडी करून घ्यायची आहे. आता इथे मी एका बाउलमध्ये तीन कप गहू पीठ घेते आहे. यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. इथे मी एक मोठा चमचा बेसन यामध्ये घालते आहे. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, एक चमचा तीळ घालायचे आहेत, एक ते दीड चमचा मी यामध्ये घातला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला तुम्ही यामध्ये घालू शकता, एक चमचा कच्चं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर अर्धा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे तेल, मीठ, मसाले या पिठाला सगळं लागलं गेलं पाहिजे. यामध्ये मी सुरुवातीला आलं लसूण पेस्ट घालायची विसरले. आत्ता मी यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून हे सगळं मिक्स करून घेते आहे. हे आता मी थोडंसं बाजूला ठेवते आहे. जी मेथीची भाजी आपण पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवली होती ती भाजी आपल्याला घ्यायची आहे आणि एकदम बारीक बारीक अशी कट करून घ्यायची आहे. तुम्ही जर या आपल्या recipe बनवत असाल तर त्याचे फोटो काढून मला तुम्ही Instagramला पाठवू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. एकदम बारीक अशी इथे मी भाजी कट करून घेतली आहे. आता ही भाजी आपल्याला जे आपण पीठ मिक्स करून घेतलेलं आहे मसाले घालून त्यामध्ये घालून घ्यायची आहे. ही भाजी आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये लागेल तसं अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे मळून घ्यायचं आहे. जास्ती घट्ट मळायचा नाही आहे आणि खूप जास्त सैलसर मळायचा नाही आहे. मऊसूत असा याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हा मी इथे छान मऊसूत असा गोळा मळून घेतला आहे. आता याला आपल्याला एक चमचा तेल लावून घ्यायचं आणि झाकण ठेवून फक्त पाच मिनिटे भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. पाच मिनिटापेक्षा जास्ती वेळ ठेवायचा नाही, नाहीतर हे खूप जास्त सैलसर होईल पीठ. पाच मिनिटानंतर यातला एक आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे लाटण्याच्या अगोदर आपल्याला पोळपाटाला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हा नंतर गोळा गहू पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे. तर हा आपण मेथीचा पराठा बनवतोय. नेहमी मेथीचा पराठा बनवत असताना भाजी ओलसर असल्यामुळे खूप जास्त हा पराठा पोळपाटाला चिकटला जातो, त्यामुळे तेल लावलं की अगदी मस्त असे पराठे बनवून तयार होतात. इथे आपण पाहताय पोळपाटाला अजिबात चिकटत नाहीये. मस्त असा पराठा इथे लाटून घेतलेला आहे मी. जास्ती जाडही नाही आणि जास्ती पातळही बनवायचं नाहीये आपल्याला. हा पराठा आता मी इथे शेकून घेतेय. तवा छान गरम झालाय.
याला दोन्ही बाजूला मी थोडंसं तेल लावून घेते. हवं तर तुम्ही तूप देखील याला लावून घेऊ शकता. हाय फ्लेमवरतीच मी हा पराठा शेकून घेते, म्हणजे हा वातड होत नाही. मस्त खमंग मऊ लुसलुशीत असा मेथीचा पराठा आणि त्याच्यासोबत मी हे घरी लावलेलं घट्ट असं दही घेते. अप्रतिम चवीचे हे मेथीचे पराठे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.